नमस्कार, SakhiCollectionMarathi या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, काल मी तुम्हाला मागे बोटनेक आणि समोर कटोरी ब्लाऊज, तर ह्याच ब्लाऊजची मी कटिंग दाखवली होती, ती पेपर कटिंग होती. आज आपण त्याची स्टिचिंग करणार आहोत. तर मग आता आपण सुरुवात करणार आहोत. बघा, मी हा बोटनेक गळा आहे तर तो पहिले शिवून घेतलेला आहे. आता आपण पहिले पाठीमागचा भाग तयार करूयात आणि नंतर मग आपण कटोरी जोडायला सुरुवात करूयात. अगोदर आता हा भाग आपण कसा जोडायचा ते पाहूयात. तर आता हे गळा जोडून घेतलाय. आता याला एक दापटीप टाकते, म्हणजे त्यावरतून परत एक शिलाई मारायची गरज पडणार नाही, कारण इथं स्टोन आहेत, वर्क केलेलं आहे, त्यामुळे यावरती शिलाई मारता येत नाही. फिनिशिंग छान येण्यासाठी मी यावरती एक दापटीप टाकते. बघा, जो शिलाईचं कापड आहे ते आतल्या साईडला घेऊन मी त्यावरती दापटीप टाकली. आता हे सरळ करून पूर्ण अस्तर जोडून घेते आणि उरलेला भाग कटिंग करून घ्यायचा आहे. आता हे पूर्ण मी शिवून घेतलेलं आहे. आता पाठीचे टक्स टाकायचे आणि पाठीची पट्टी जोडायची. तरी पाठीची पट्टी जोडलेली आहे मी, पण त्याला आतून एक शिलाई मारलेली नाही, कारण खाली जे स्टोन आहेत त्या स्टोनवरती मशीन चालेल म्हणून. मग नंतर मी त्याला हात शिलाई करून घेणार आहे. आता हे पूर्ण अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता आपण हे काय करूयात, कटोरीला जोडायला सुरुवात करूयात. आता हे इथं जोडते वेळेस काय करायचं, कटोरीचा भाग थोडासा जास्त आहे तर तो जास्तच राहू द्यायचा कटिंग करते वेळेस. तर तो जोडायचा आहे तो कसा जोडायचा बघा. आता इथं थोडा जास्त आहे तो भाग, त्याचं टोक थोडं वरती घ्यायचं आणि जोडायला सुरुवात करायची, कारण असा थोडासा वरती भाग सोडला की गळ्याला गोलाई छान येते. आणि एकदम सावकाश दोन्ही भाग एकसारखे धरून शिवून घ्यायचे. तर इथं दोन दोन शिलाई मारून घेते मी. बघा, खालच्या साईडला थोडासा उरलेला आहे आणि वरच्या साईडला पण थोडासा कपडा उरलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं, थोडंसं कटिंग करण्यात गेलं तरी चालतं, पण कपडा कमी पडू नये. कपडा जर कमी पडला तर मग काय होतं, उंची कमी होते आणि मागचा पुढचा भाग कमी जास्त होऊ शकतो. आता इथं दीड इंचावर आपण जशी कटिंग केली ती तशी दीड इंचावर मार्किंग केली. उभी तीन इंच करून आडवी रेषा ओढून घ्यायची आणि कटोरीला टक्स द्यायचा. दोन्ही भाग एकसारखे आले पाहिजे शिलाईचा कपडा सोडून. तर इथं पण दोन शिलाई मारून घ्यायच्या. त्यानंतर आता क्रॉसपट्टी पण आपण अगोदरच तयार करून ठेवली होती, ती पण जोडायला घेऊयात.
आता इथं क्रॉसपट्टी जोडते वेळेस पण मी थोडासा क्रॉसपट्टीचा कपडा पलीकडच्या साईडला सोडत असते, कारण तो थोडासा शिलाईमध्ये गेला तरी चालतो, पण कमी नाही पडला पाहिजे. आता कटोरीचा भाग मी खालच्या साईडला दुमडून घेतला आणि जी गोलाई आहे ती पण आतल्या साईडला सोडून त्यावरती शिलाई मारून घेतली. बघा अशा प्रकारे क्रॉसपट्टी जोडण्यात आलेली आहे आणि कटोरीला टोक पण छान आलंय. आता इथं मला काच बटणं करायचे आहेत म्हणून मी आता ही बटन पट्टी वरत्या वरच्या साईडला जोडत आहे. जर ही जर I hook पट्टी करायची असेल तर ती उलट दिशेला जोडता येते, जोडायची असते. आता इथं काच बटन करायचे आहेत म्हणून मी आता इथं ही बटन पट्टी तयार करून घेते. अशी एकसारखी दुमडून घ्यायची म्हणजे फिनिशिंग छान येते यावरती. आता हे वर उरलेला वरचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. आता दुसरा भागही मी तशाच प्रकारे जोडून घेते आणि मग पायपिंग करायला घेऊयात आपण. आता दोन्ही भाग जोडल्यानंतर चेक करून घ्यायचं की गळा एकसारखा आलेला आहे का. थोडासा कमी जास्त असेल तर मग काय होतं, काच बटणं लावायला किंवा हुकपट्टी हुक लावायला कमी जास्त होती मग ही पट्टी. त्यामुळे पहिले कटिंग करून घ्यायची, नंतर गळा जोडायला सुरुवात करायची. आता इथं पायपिंग करायची आहे. तिरकस पट्टी कट करून घेतली मी पायपिंगसाठी आणि ती एक साईड दुमडून मग शिवायला घेतली. आता इथं पायपिंग करून घ्यायची. शिलाईचं कापड आहे ते पायपिंगच्या आतमध्ये गेलं पाहिजे म्हणून मी अशा प्रकारे व्यवस्थित दुमडून घेते. चला तर मग चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा. शिलाईचे असेच नवीन नवीन प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. आता काय करायचं आहे, आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे दोन्ही पण. तर शोल्डर जोडते वेळेस मध्ये काढून घ्यायचा व्यवस्थित आणि कमी जास्त भाग असेल तर तो कट करून घ्यायचा. आता इथं थोडासा समोरचा भाग जास्त वाटतोय तर मी नंतर कट करून घेते जोडून पहिले. आणि गळ्याच्या साईडला एक सारखं शोल्डर जोडायचं, दुसऱ्या साईडला थोडंसं कापड राहिलं तरी कटिंगमध्ये जातं. ज्या ठिकाणी आपण स्लीव जोडतो त्या ठिकाणी थोडासा कपडा उरला तरी चालतो. आता दोन्ही शोल्डर जोडलेत आणि बघा दोन्ही कापड थोडे थोडे कट करून मी व्यवस्थित जोडून घेतलेत. आता आता काय करूयात आपण काखेतला भाग चेक करून घेऊयात. काखेतला भागही थोडासा कमी जास्त असेल तर तो कटिंग करून घ्यायचा.
त्यामुळे काय होते, काखेत घोळ पण येणार नाही आणि काखेतला भाग खालीवरी पण होणार नाही. आता इथं बोटनेक असल्यामुळे मी आर्महोल थोडं जास्त घेतलेलं होतं पाठीमागच्या भागाला, समोरच्याही भागाला थोडंसं जास्त घेतलं, पण थोडंसं कमी जास्त कपडा होतो तर तो सरळ करून घ्यायचा आणि नंतरच स्लीव जोडायला सुरुवात करायची. आता इथं मी पायपिंग करायची, इथं मला आता तुरपाई करायची म्हणून मी जी पाठीची पट्टी जोडलेली नाही आहे तर तो भाग आपला सोडून मग चेकिंग करायची. हे बघा, इथं थोडा थोडा कपडा दिसतोय, तर कपडा अशा प्रकारे मी कटिंग करून घेते आणि एकसारखा करून घ्यायचा. आता आता आपल्याला बाही जोडायची, तर बाही जोडते वेळेस काय करायचं, आता समोरचा भाग आणि मागचा भाग चेक करायचा आणि दोन्ही भागाचे समान भाग करून बघा, अशा प्रकारे समान भाग करून मगच जोडायला घ्यायचं. म्हणजे जी आपण वर्क केलेली बाजू आहे ती पण व्यवस्थित दंडावरच आली पाहिजे आणि बाही पण खालीवरी नाही झाली पाहिजे. आता इथं बाही थोडी कमी पडत होती म्हणून मी तिला जॉईंट लावून घेतलेले आहेत. बघा, अशा प्रकारे बाही जोडून घेतली. आता दुसरी बाही पण तशाच प्रकारे जोडून घ्यायची. मागचा भाग आणि समोरचा भाग चेक करून बरोबर मध्यभागी टक्स टाकून घ्यायचा आणि मग जोडायला सुरुवात करायची. आता हे बाहीचा भाग जॉईंट मारल्यामुळे उरलेला भाग पलीकडच्या साईडला म्हणजे काठेला सोडून मध्यभाग बरोबर मध्यभागीच आला पाहिजे, याची काळजी घ्यायची. बाहीचा पॉईंट काढून घेतला की बरोबर दोन्ही भाग एकसारखे येतात आणि हे असं उरलेलं कापड मग नंतर कटिंग करून घेता येतं. पण एकाच साईडला उरू द्यायचं नाही, व्यवस्थित मध्ये काढून घ्यायचं आणि मग उरू द्यायचं. अशा प्रकारे आता आपण हा ब्लाऊज पूर्ण स्टिचिंग करून घेतलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावरती कमेंट करून सांगा. फिनिशिंग कशी वाटली तर त्यासाठी एक लाईक करा आवडली असेल तर, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.